तर आणखीन एक क्वेश्चन आहे की हा शेवटचा क्वेश्चन असेल की मला तुमची कुठली गोष्ट जास्त आवडत नाही? मला राग येतो त्या गोष्टींचा.
मी एखादं काम सांगितलं ना मला, तर मी सहजासहजी असं ऐकत नाही.
बघा, मान्य केलं, स्वतःच्या तोंडाने मान्य केलेलं आहे ही गोष्ट.
सारखं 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 सांगायला लागतं.
Everyone, welcome back to my YouTube channel. आणि so we are going to start rapid fire. आज हा ब्लॉग बनवते कारण सॅटर्डे संडे ना खूप फास्ट गेला, त्यामुळं काही बनवायला टाइमच नाही भेटला.
खूप काम होत जयूला.
तर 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 आपण काही क्वेश्चन काढलेले आहेत. मी असंच आता पटकन काही क्वेश्चन काढले, त्यांच्या क्वेश्चनचे आन्सर ते Amol बनकर देणार आहे. तर बघूया Amol बनकर काय काय आन्सर देतात. तर पहिला क्वेश्चन असणार आहे आपला की माझी सगळ्यात वियर्ड हॅबिट काय असणार, काय असते, काय आहे?
वियर्ड हॅबिट तसं काय वियर्ड हॅबिट नाहीये, पण कसं आहे, जयूला असं सरळ सरळ मराठी भाषेत जरी बोललं ना तरी राग येतो, इन्स्टंटली राग येतो, इन्स्टंटली राग.
हॅबिट विचारले, हॅबिट. राग राग कशाने येतो हे नाही विचारलं मी, हॅबिट विचारली.
वियर्ड हॅबिट, व्यायाम न करणं. काहीच व्यायाम नाही करत, काहीच, म्हणजे हात पण वर कर, काहीच, म्हणजे अंग हालचाल काहीच काहीच हालचाल नाही करत.
म्हणून तर आपले गुण जुळले. तुम्ही व्यायाम करता आणि मी व्यायाम करत नाही, म्हणून तर असं अपोजिट असलं ना तरच गुण जुळतात.
मी खूप वेळा सांगितलं की योगा कर, व्यायाम कर, पण काहीच म्हणजे काहीच व्यायाम नाही करत. मी एवढा सपोर्ट करतो, असं असं म्हटलं मी तुला जिमला घेऊन जातो, आपण बरोबर जिम करू, तरी पण जिमला येत
हो, आणि गोडोला कोण बघल सकाळी सकाळी?
ते आहे.
असणार आहे माझा मूड कोणत्या एका वाक्याने ठीक होतो?
जयूने असं मेकअप केला ना एकदम रापचिक, आणि मी म्हणलो जयू खूप भारी दिसते तू बरं का, साडीमध्ये खूप भारी दिसतो, भारी दिसते तू.
म्हणजे मी भारी दिसत.
तर लगेच जयू लगेच झाडावर, लगेच झाडावर चढते. <laughs>
कोणत्या झाडावर?
आंब्याच्या झाडावर. <laughs>
कुठल्या? आपल्या इथल्या का?
10 फुटाचा, आपल्या इथं किती फुटाचं झाड आहे? 6 फुटाचं आहे, 6 फुटाचा आंबा आहे
आमच्या इथं 6 फुटाचं पण नाही, आपलं एवढं पण नाही. माझ्या खांद्या एवढं झाड आहे, म्हणजे ते 4 फुटाचं असेल.
आणि त्याला आंबे येणार आहेत ना, असं काहीतरी.
तर तेवढं झाड आहे आणि त्या झाडावर मी चढते असं यांचं म्हणणं आहे. तर हे कदाचित चुकीचं पण असू शकतं की मी माझा मूड कोणत्या वाक्याने ठीक होतो, तर असं नाहीये. माझा मूड एका वाक्याने ठीक होतो, चला आपण शॉपिंगला जाऊ. <laughs> तिसरा क्वेश्चन आहे की मी जर शांत असते, म्हणजे शांत बसलेली असेल, तर तुमच्या डोक्यात काय चालू असतं की ही का शांत बसलीये?
तर उत्तर असं आहे की शांत बसली म्हटलं काहीतरी 100% काहीतरी वाजला असेल किंवा काही गोष्टींचा राग आला असेल, तर मी काही नाही बोलायचा प्रयत्न करतो, थोडा जोक वगैरे जोक मारतो.
बरोबर आहे, कारण मी तेव्हा शांत बसते जेव्हा मला खूप जास्त राग आलेला असतो, तेव्हा मी कोणाला काही बोलत नाही, त्यापेक्षा मी माझं स्वतःच शांत बसून घेते
बेसिकली तिला शांतता तयार करते ती आणि मी शांततेचा भंग करायचा प्रयत्न करतो मी थोडा.
आणि नंतर ती वादळामागची शांतता असते. <laughs> नंतर ती वादळामागची शांतता असते.
त्यामुळे मित्रांनो मी रिस्क नाही घेत कधीच.
तर आणखी पुढचा क्वेश्चन आहे की जेव्हा माझं एखादी गोष्ट असेल, चल शॉपिंगला जाऊ किंवा कुठली पण गोष्ट असेल किंवा तुम्ही असं एक छान काहीतरी करणार असाल माझ्यासाठी, मी हो म्हणल किंवा नाही म्हणते, तर हे तुम्ही कसं ओळखता की हिचं हो मध्ये नाहीये की नाही मध्ये नाहीये?
क्वेश्चनचा आन्सर असा आहे की तिचं कधीच नाही नसतं.
क्वेश्चन समजलाय का?
शॉपिंगला म्हटलं की ते कधी पण हो असते, त्याच्यामुळे मी कधीच
नाही, तुम्ही शॉपिंग सोबतच रिलेट नका करू. दुसरे पण क्वेश्चन बघा, म्हणजे दुसरं पण लाईन बघा की शॉपिंग नका म्हणू फक्त.
सिच्युएशन जर सिच्युएशन चांगली नसेल, फॉर एक्झाम्पल काही प्रॉब्लेम असेल किंवा काहीही प्रॉब्लेम असेल किंवा गोडो आजारी असेल, तर असं काही नाही की शॉपिंगला आम्ही जातो. जेव्हा आम्हाला टाइम फ्री असतो आणि आम्हाला असं जावं वाटलं किंवा खूप दिवस असं वाटलं खूप दिवस झाले शॉपिंग केली नाही, तरच ती शॉपिंगला हो म्हणते. असं काही नाही की जायलाच पाहिजे ना, असं नाही आमच्याकडे.
ओके, पण मी जो क्वेश्चन विचारलाय त्याचा आन्सर हे नाहीये. <laughs> मी असं विचारलंय क्वेश्चन की तुम्ही एखादं वाक्य बोललायत आणि त्याच्यावर मी हो बोलले किंवा माझा आन्सर नाही असेल तर ते कसं तुम्ही गेस करता की नाही नाही हिला हो म्हणायचं होतं पण ही नाही म्हणतीये. आता तुम्ही मला चला डिनरला जायचंय असं विचारलं तर मी सगळी सिच्युएशन बघून जर नाही म्हणले पण मला जायचं हो असेल तर तुम्हाला कसं कळणार की हिला जायचंच आहे किंवा हिला नाहीच जायचंय? So tricky question.
So tricky question आहे एकदम. ऍक्च्युली मी जर म्हटलो डिनरला जायचं तर असं काय जयश्रीला जायचंच असतं ऍक्च्युली.
अशी नाहीये मी की मला जायचं असेल तर मी काही करून मी जातेच. मला सगळ्यांचा विचार करावा लागतो घरातल्यांचा आणि मग मला जावं लागतं. कधी मी असं सांगते की मी जवळजवळ गुडू झाल्यापासून म्हणजे 3.5 वर्षापासून की आम्ही दोघं जेवायला नाही गेलोय अजून कुठे.
हा ते आहे की सगळे रेडी असेल तरच जातो आम्ही. जाऊ जाऊ नक्कीच जाऊ आपण.
जर पूर्ण फॅमिलीला घेऊनच जातो जायचं असेल.
फॅमिली मध्येच मजा आहे, दोघांमध्ये काय मजा ना.
दोघांमध्ये काही एवढ्या मजा नाही तर दोघांमध्ये आम्ही गाडीत खूप गप्पा मारतो आणि दोघं 1-2 तास बरोबर असतो की जाताना 1 तास, येताना 1 तास ऑफिसला, जेवायला पण बरोबर असतो.
जेवायला पण बरं असतो ऑफिसमध्ये.
काय बोलणार आम्ही तिथं जाऊन परत आणखीन काय वेगळा टॉपिक काढायचा? आणि उगाच आणखीन जास्त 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 बोलत गेलं ना भांडणं पण होतात.
<laughs>
<laughs> तर न बोललेलंच बरं जास्त. त्यामुळं खूप बोलायला आमच्याकडे खूप खूप टाइम असतो, एकमेकांना द्यायला खूप टाइम असतो की गाडीत 1 तास, गाडीत 2 तास आणि जेवायला तिथं परत 1 तास, आणि असे 3 तास असतो आमच्याकडे टाइम. आणि जेवायला आम्ही ना कोणीतरी फ्रेंड्स वगैरे घेऊन जात असतो सोबत, मग जरा असं बरं पडतं. दुसरं कोणत्याला तरी घरातला सोडून दुसरा कुठला तरी टॉपिक येतो बोलायला.
टॉपिक येतो. हा बरोबर,
त्यामुळं मला असं वाटतंय की हां, जेव्हा तुम्ही असं म्हणता ना की जेवायला आपण डिनरला बाहेर जाऊ, तर त्याचा आन्सर असं असतं, मी नाही जरी म्हणलं तरी हो असतं.
चांगलं वाटतं जरा कोणी फ्रेंड असेल तर.
<laughs>
<laughs>
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
ऍक्च्युली कसं आहे मित्रांनो, म्हणजे असं फॅमिलीला घेऊन गेलं ना खूप भारी वाटतं, खूप भारी फिलिंग होतं. म्हणजे खूप म्हणजे वेगवेगळे म्हणजे वेगवेगळे डिस्कशन होतं, बोलणं होतं, मजा मस्ती, खूप म्हणजे जोक्स होतात. तसं दोघं गेलो ना ऍक्च्युली दोघांमध्ये आपण कंटिन्युअस पर्सनल बोलतच राहतो. तू खूप भारी दिसते, मी खूप भारी दिसतो.
मी घरात नसल्यावर तुम्हाला जास्त आवडतं की मी घरात असताना जास्त आवडतं?
एकदम खरं खरं आन्सर देतो मी. तू घरात असतानाच आवडतं मला.
Can you speak loudly?
तू घरात असतानाच आवडतं मला. कारण सांगतो मी आता, कारण मला काही सुचत नाही, काय गोष्टी कुठंच काय सापडत नाही.
हो का?
आणि म्हणजे काय मी काय करणार, जर जयू कधी घरी नसेल तर मी सरळ जेवण करणार आणि दुपारी 1 वाजता मस्त झोपणार मी, आणि 5 वाजता उठणार, परत काहीच नाही करणार, परत मोबाईल बघणार, परत झोपणार.
पण असं कधी असं असं आता आमच्या आज Anniversary आहे, एंगेजमेंट Anniversary, आणि असं कधी झालंय का 8 वर्षात की मी नाहीये घरात आणि नाही 8 वर्षात झालं पण असेल, ह्या 3.5 वर्षात मी घरात नाहीये असं कधी झालंय का?
नाही, असं कधीच नाही आला. जयूने मला कधीच असं नाही का एकटा सोडलेलं नाही. आम्ही कुठं पण जाताना बरोबर असतो, गावाला जाताना बरोबर असतो, फिरायला जाताना बरोबर असतो, शॉपिंग करताना बरोबर असतो.
एनिवे, परत दुसरा क्वेश्चन आहे आता याच्याच रिलेटेड आहे की मी घरात नाहीये, समजा मी कुठेतरी गेले मम्मी पप्पा बरोबर किंवा कुठं मम्मी सोबत किंवा कोमल सोबत गेले, तर तुम्हाला सगळ्यात बोरिंग कुठला मोमेंट वाटतो?
बोरिंग मोमेंट असं आवडतं की तुम्ही जर फिरायला गेले वाटतं <laughs> घरात बसून राहणे, घरात बसून राहणे हा मोमेंट.
आवडतो नाही वाटतो. परत कुठं? ठीक आहे,
कारण ना घरात बसून पूर्ण दिवस काय वाटत
तसं तुम्ही आमच्या सोबत येऊन पण तुम्हाला बोरच वाटतो.
नाही, पण ऍटलिस्ट बाहेरचं वातावरण थोडं फ्रेश होतं ना माणूस.
ओके, तर आता पुढचा क्वेश्चन असणार आहे, पुढचा क्वेश्चन पण ट्रिकीच असणार आहे. तर मी माझ्या आयुष्यात सगळ्यात जास्त चॅलेंजिंग काय समजते?
चॅलेंजिंग ऑफिसचं काम.
<laughs> हे चॅलेंजिंग नाहीये माझ्यासाठी, खरं सांगायचं तर हे चॅलेंजिंग नाहीये माझ्यासाठी.
<laughs> बाकी घरचं काम तर तू काय
हे 5 वर्षापूर्वी माझ्यासाठी ते चॅलेंजिंग होतं, पण आता नाहीये.
घरचं काम तर तू इझी करते. घरचं काम मला वाटतं तुला चॅलेंजिंग वाटत असेल आणि गोडूला पण सांभाळायला काय चॅलेंजिंग असं काय वाटत नाही. तर चॅलेंजिंग असं काय वाटतं? चॅलेंज तू जयश्रीला.
तर मी सांगते मला काय चॅलेंजिंग वाटतं. झालं तुमचं सांगून?
हो.
तर मला असं वाटतं की गोडूला सकाळी उठून शाळेत रेडी करणं हे माझ्यासाठी खूप चॅलेंजिंग आहे, कारण ती खूप क्यूट झोपलेली असते आणि तिला त्याच्यातून उठवायचं आणि तिला सांगायचं की आता आंघोळ करायची आहे, ब्रश करायचं आहे.
बाकी
माझ्यासाठी खूप चॅलेंजिंग ही गोष्ट. मला खूप खूप गोष्टी विचार करायला लागतात की आता तिला कसं मनवायचं आणि तिला कसं सांगायचं की आज शाळेत काय होणार आहे, आज काय काय मजा येणार आहे. वेगवेगळ्या गोष्टी मला बघायला लागतात आणि त्या वेगवेगळ्या गोष्टी तिच्या डोक्यात घालायच्या, मग त्याच्यातून तिला रेडी करायचं. हे एक तास, एक सव्वा तास जातं मला. ही गोष्ट खूप माझ्यासाठी चॅलेंजिंग. तर आता नेक्स्ट क्वेश्चन आहे. हा नेक्स्ट क्वेश्चन खूप फनी आहे. तर हा क्वेश्चन असा असणार आहे की जर तुम्ही माझ्यासाठी काही खोटं बोललाय का घरी आणि ते तुम्ही पकडले पण गेले, तुम्ही ते खोटं पकडलं पण गेलंय तुमचं,
खोटं ऍक्च्युली खोटं कधी बोललो नाही मी.
तुम्हाला त्या क्वेश्चनचा आन्सर द्यायचं आहेच.
कंपल्सरी आहे का? खोटं खोटं खोटं
किंवा क्वेश्चन असं पण आहे, क्वेश्चन चेंज पण करू आपण, त्यात थोडंसं स्लाइटली चेंज करू की आई वडिलांसोबत खोटं बोलले आणि पकडलं गेलं असा क्वेश्चन होता ना, तर क्वेश्चन थोडा स्लाइटली चेंज होतोय. तुम्ही माझ्यासोबत खोटं बोलला <laughs> आणि तुम्ही पकडले गेलेत तर सांगा की असं क्वेश्चन आहे की तुम्ही कधी माझ्यासोबत किंवा घरच्यांसोबत खोटं बोलले आणि ते खोटं तुमचं पकडलंय मी किंवा घरच्यांनी, असं कधी झालंय का?
बायको सोबत. <laughs> ऍक्च्युली असं कधी झालं नाही, कारण खोटं बोलणं हे आमच्या नात्यातच नाही ऍक्च्युली. कारण आम्ही कुठं पण जाताना ऑफिसला वगैरे बाहेर वगैरे बरोबरच असतो. आणि मला एक बोलायचं मित्रांनो, खोट्यावर कधीच कोणतंच नातं टिकत नाही. कधी पण माणसांनी खरं आणि ऍक्च्युली प्रामाणिकपणा दाखवला पाहिजे नात्यांमध्ये. नात्यांमध्ये प्रामाणिकपणा असेल, सगळ्या गोष्टी खऱ्या असेल तरच मजा आहे. खोट्यांवर खोटं काहीच टिकत नाही. खोटं हे तात्पुरतं टिकतं मित्रांनो. तर कधी पण खरं खरं बोलायला पाहिजे माणसांनी.
तर तेच, कधी खोटं बोलायची वेळ नाही आली माझ्यावर. हेच आन्सर आहे बस. Next question.
तर याच्यासाठीच मी म्हणते I found one in million. तुम्हाला माहिती आहे माझ्या डोळ्यात पाणी पण आलंय.
<laughs> रडशील, रडू नको.
तर जाऊ द्या, let it be. पुढचा क्वेश्चन असणार आहे की आपली एंगेजमेंट डेट काय होती? This is very simple question.
Engagement date 7/7/2017. 7/7 ते 7/7
खरंच आमचे एंगेजमेंट डेट ज्याने पण काढले असेल ना ते 7/7. खरंच आम्ही 7 म्हणजे दोघं सोबतच असतो कुठं पण. 2017.
7/7/2017. त्याचं काय म्हणत, काहीतरी म्हणायचो आपण ना, 7/7 पुढं 20 आणि 17ला काहीतरी.
नाही, मला नाही माहिती आहे. तर नेक्स्ट क्वेश्चन असणार आहे की एंगेजमेंट व्हायच्या अगोदर आपण भेटलेलो आहे की झाल्यानंतर आपण भेटलेलो आहे?
एंगेजमेंट व्हायच्या अगोदर भेटलो होतो आपण.
आणि तुम्ही माझ्यासोबत
<laughs> आणि काहीतरी 60 मिनिट बोललो होतो आम्ही.
किती, you are wrong, you are wrong.
90 minutes. <laughs> अरे हा, एक्झॅक्ट सांगितलं.
57 minutes,
वा, लय भारी आहे. जे तुझी मी जयूची मेमरी खूप भारी आहे, खूप भारी, खूप भारी वाटत.
57 minutes हे माझ्यासोबत बोलले होते फेस टू फेस. तर मी स्टॉप वॉच लावला होता की किती मिनिटं आम्ही बोलणार आहे त्याच्यासाठी.
म्हणजे जयू खूप घाबरत होते.
तर ते 57 मिनिट्सला स्टॉप झाला होता. <laughs> तर आणखी एक गोष्ट, तुम्ही मला बघायला आले तेव्हा मी कुठली कलरची साडी घातली होती?
लॉंग टॉक होता आपला. काय? साडी, येलो कलर साडी घातली होती. बरोबर आहे, हे तर बरोबर आहे आता.
ओके ओके.
<laughs>
आज पण मी येलोच कलरचे घातले आणि नेल पेंट पण येलोच कलरची लावली आहे. येलो कलर माझा फेवरेट नाहीये, पण ठीक आहे, कूल वाटतं जरा.
घातला होता येलो.
आणि आता पुढचा क्वेश्चन असणार आहे की एंगेजमेंटला माझा कुठला लुक, विधीच्या ते अगोदर सुपारीचा लुक आवडला होता की एंगेजमेंटचा लुक आवडला होता?
सुपारी आणि एंगेजमेंट एकच आहे ना.
सुपारी म्हणजे ते सुपारी दगडावर फोडतात, तेव्हा मी अगोदर एक वेगळी साडी घातली होती आणि त्याच्यानंतर मी दुसरी घातली होती.
<laughs>
तर कुठला लुक माझा आवडला तो तुम्हाला?
सुपारीचा, सुपारीमध्ये तू रेड कलरची साडी घातली होती, खूप खूप भारी दिसत होते.
<laughs> सुपारी म्हणजे अगोदर मी साडी घातली होती ती ब्लू कलरची होती.
<laughs>
तीच तुम्ही म्हणताय की सुपारीचा लुक आवडला होता, तर ती मी ब्लू कलरची साडी घातली होती, तो लुक आवडला का तुम्हाला?
हा का? हा, भारी दिसत होती ब्ल्यू कलरची साडी.
आणि तुम्ही तर आता रेड म्हणले.
<laughs> कधी कधी मित्रांनो दुसऱ्याच्या आनंदात पण मजा असते, त्यामुळे थोडं थोडं जयश्रीला खुश करायचा प्रयत्न केला मी, त्याच्यामुळे मी जर म्हटलं रेड साडी खूप भारी दिसते.
नो, तुम्ही क्वेश्चन रॅपिड फायर म्हणजे तुम्ही खरे आणि पटकन आन्सर द्यायचे असतात.
खरं खरं फास्ट आन्सर दिलं ना मी, कुठे असलो लय अवघड क्वेश्चन आहे मला आन्सर.
मला आता मी नेक्स्ट क्वेश्चन विचारणार आहे की मला सगळ्यात जास्त आनंद कुठल्या गोष्टीने झाला होता आतापर्यंत?
<laughs> हा, गुडू गुडू गुडूचा जन्म जेव्हा झालता ना, ते खूप मोठं सरप्राईज होतो यासाठी, कारण सरप्राईज आपल्या
गुडूच काय सरप्राईज नाही म्हणता येणार, जन्म होणारच होता, पण मुलगी झाली याचा मला जास्त आनंद झाला होता.
खूप आनंद झाला, खूप म्हणजे खूप म्हणजे
मग कारण मला सगळेच म्हणायचे की मुलगा होणार आहे, मुलगा होणार आहे, पण अचानक डॉक्टरनी सांगितलं ना मला की मुलगी झाली आहे तुला, कॉंग्रॅच्युलेशन.
अचानक डॉक्टर म्हणले मुलगी झाली खूप, आणि खूप गोरे पान,
बापरे, मला तर खूप खूप खूप, मला अजून पण तो क्षण आठवतो आणि त्या गोष्टी मला सगळ्या आठवतात. डॉक्टरनी अशी माझ्याकडे माझ्या साईडला ठेवली होती तिला आणि ती अशी करत होती.
<laughs> खूप भारी.
<laughs> खूप भारी, खूप भारी आहे.
मी तर रडलो होतो ऍक्च्युली, खूप आनंदाश्रू बाहेर आले आमचे.
तो तर आहेच माझ्या क्षण, प्रत्येक आईसाठी तो क्षण असतोच आनंदाचा. तर गोडू सोडून माझ्या आयुष्यात कुठला एक आनंदाचा क्षण होता सांगा.
सगळेच आनंदाचे क्षण असतील, त्यामुळे तुला पण मला वाटतं जय पण कन्फ्युजन झाली. सगळ्या गोष्टी जयच्या आयुष्यात चांगल्याच झाल्या, सगळ्याच गोष्टी असं परफेक्ट झालं.
असं नाहीये, मी मला स्वतःला लकी नाही म्हणता ना, माझे काहीतरी मागच्या जन्माचे कर्म असतील चांगले की त्यामुळं मी माझ्याकडे प्रत्येक गोष्ट वेळेच्या अगोदर आहे. प्रत्येक गोष्ट नवरा वेळेच्या अगोदर आहे. माझ्या सेकंड इयरला लग्न झालेलं आहे, तुम्ही रिलेट पण नाही करू शकत माझ्या गोष्टींना की मी इंजिनिअरिंग सेकंड इयरला जिथं मुलांचे मुलींचे बॅकलॉग राहतात तिथं मी ऑल क्लिअर व्हायची लग्न झालेलं असताना.
इंजिनिअरिंगला सेकंड इयर खूप खूप टफ टफ आहे, खूप बॅकलॉग पडतात, इयर डाऊन होतात. खूप
आणि मी स्ट्रगल केले हे मला मान्य आहे, पण असं लोकांना मला जे बघतात ना लोक, त्यांना असं वाटतं की हिला गोष्टी खूप वेळेच्या अगोदर भेटल्यात, पण असं मला नाही वाटत, कारण मी त्या गोष्टीसाठी स्ट्रगल केलेलं आहे हे मला वाटतंय.
माझ्यासाठी तर खूप म्हणजे इंजिनिअरिंग खूप स्ट्रगल असते, तर लोकांचे इयर डाऊन होतात, बॅकलॉग पडतात, खूप खूप अवघड आहे ऍक्च्युली इंजिनिअरिंग मध्ये सर्व्हाइव्ह करणं.
तर क्वेश्चनचा आन्सर असं आहे की बरोबर आहे, बोलले ते बरोबर आहे की मला जेव्हा जॉब लागला त्यावेळेस मला खूप जास्त आनंद झाला होता की मी बाबा आपण ज्याच्यासाठी काहीतरी केलंय ना, म्हणजे 4 वर्ष घातलेत ते काहीतरी सफल झालेत आपले.
तर
तर आणखीन एक क्वेश्चन आहे की हा शेवटचा क्वेश्चन असेल की मला तुमची कुठली गोष्ट जास्त आवडत नाही? मला राग येतो त्या गोष्टींचा.
मी मी एखादं काम सांगितलं ना मला, तर मी सहजासहजी असं ऐकत नाही. <laughs> सारखं सारखं
बघा, मान्य केलं, स्वतःच्या तोंडाने मान्य केलेलं आहे ही गोष्ट.
सारखं सारखं सांगायला लागतं, कारण का सॅटर्डे संडे असतो.
नाही, मला नाही आवडत ही गोष्ट आहे तर आहेच. आणखी एक गोष्ट आहे जी मला आवडत नाही की वस्तू समोर असते, हे कुठे, ते कुठे, ते कुठे, ते कुठे आहे. आणि रोजची एक गोष्ट रिव्हील करू का मी ही गोष्ट?
नाही नाही, परत
<laughs>
टावेल वगैरे.
टॉवेल आणि अंडरवेअर कुठे आहे, कुठे आहे, कुठे आहे? समोर असतात वस्तू ठेवलेल्या व्यवस्थित एकदम, पण तरी कुठे
हे बघा मित्रांनो, आपण सापडायचा प्रयत्न केला आणि कधी कधी सापडलं नाही ना, ते सापडण्यापेक्षा डायरेक्ट विचारलेलं बरं ना, कारण ज्या माणसाने ठेवलं तो इन्स्टंटली सांगू शकतो.
सापडायचंच नाहीये, समोर ठेवलेल्या असतात ना. मला कस काय वस्तू पटकन सापडतात.
तू ठेवलेल्या असतात ना, ज्यांनी ठेवल्या वस्तू त्याला लगेच सापडतात. ते खरंच आहे ना.
आज Anniversary आहे, तर आपली Anniversary कितवी आहे?
Anniversary 8वी Anniversary आहे.
का कस काय आठवी कस काय?
2017ला झाली ना, 7 जुलै 2017. किती झाली मग? 8वीच आहे ना, बरोबर आहे ना, 8वी.
हा कॅमेरा तुम्हाला का फोकस करतोय? मला काढा करायला.
<laughs> क्वेश्चन माझ्यावर आलाय ना, त्याच्यामुळे त्याचा फोकस ओनली माझ्यावरच आहे.
आठवी
बरोबर, लॉक किए जाए.
आन्सर लॉक किया जाए.
यस, कितना इनाम है? 1 करोड.
तर अशा पद्धतीने रॅपिड फायर झालेला आहे. रॅपिड फायर मध्ये मला असं वाटतं मीच जास्त बोलले, मीच माझे आन्सर मीच दिले, <laughs> कारण हे गाडी ड्राईव्ह करत होते, त्यांना मी जास्त हे नाही करू शकत की तुम्ही कॅमेऱ्यात आन्सर द्या आणि आता तुम्ही का नाही दिले <laughs> असं नाही करू शकत मी त्यांना, कारण आम्हाला ऑफिसला पण लवकर पोहोचायचंय.
गाडी पण ड्राईव्ह करतोय ना मित्रांनो, गाडी पण ड्राईव्ह गाडी ड्राईव्ह करणं महत्वाचं आहे, त्याच्यामुळे जास्त फोकस नाही करू शकत मी कॅमेरावर.
आता वाजले 10:30 आणि आता माझं ऑफिस वाजतं 1ला, तरी मी चालली आहे 10:30लाच.
आता वाजले 10:30, 11 वाजता मीटिंग आहे
तर तुम्ही सांगा की का मी 10:30लाच चालली आहे? <laughs> सांगा.
माझ्या बरोबर येण्यासाठी.
<laughs>
<laughs> आणि दुसरं कॅब वगैरे ऑप्शन आहे, पण कॅब खूप लवकर येते.
ते खूप लवकर येते आणि ते खूप सगळे पिक करत जाते ना, त्यामुळे मला नाही आवडत तिथं जाणं. आणि तिथं जाऊन माझे 1-2 तासाचं माझं दुसरं काम पण होतं, व्हिडिओ एडिटिंग वगैरे, तर मग जात असते मी लवकरच.
काय ट्रॅफिक जाम झालंय, मी तर इथंच थांबतो.
तर अशा पद्धतीने आपला हा व्हिडिओ इथे स्टॉप होतोय. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आणि तुमचं प्रेम देत राहा. चला, बाय बाय.